अगदी 20 मिनिटात तयार होणारे दोन प्रकारचे जन्माष्टमी स्पेशल लाडू घेऊन आलेले आहे आणि बनवायची पद्धत अगदी सोपी आहे, झटपट बनवून तयार होतात. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आपण पहिली रेसिपी पाहून घेऊया. पहिले जे लाडू बनवत आहेत ते आहेत सुदामा लाडू. तर चला मग आपण बनवायला सुरुवात करूया. तर एक मोठी मध्यम आकाराची वाटी पोहे छान साफ करून घेतले होते. 2 चमचे तूप टाकून छान लालसर रंगावर पोहे भाजून घेतलेले आहेत. सोबतच एक मोठी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे देखील हलक्या लालसर रंगावर भाजून घ्यायचे आहेत. तर आपले इथं पोहे आणि शेंगदाणे भाजून झालेले आहेत. तर परत कढाईमध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे आणि सोबतच 20-25 बदाम, 20-25 काजू आणि अर्धा वाटी खिसलेलं खोबरं, 2 चमचे खसखस या सर्व जिन्नस मिक्स घालून आपल्याला हलक्या भाजून घ्यायच्या आहेत. खूप जास्त लालसर रंगावर नाही भाजायच्या, फक्त हलका कलर चेंज करून घ्यायचा आहे. तर ह्या छान सर्व जिन्नस आपल्या भाजून झालेले आहेत. तर आता आपण पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पोहे फिरून घेऊयात. सोबतच फिरून घेतलेले पोहे एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि नंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे घालून घेऊयात आणि जे आपण ड्रायफ्रूट भाजून घेतलेले होते ते ड्रायफ्रूट देखील घालून घेऊया आणि छान मिक्सरमध्ये ह्या सर्व जिन्नस आपल्याला फिरून घ्यायचे आहेत आणि सोबतच एक वाटी खिसलेला गूळ देखील घालून घ्यायचा आहे. गूळ तुम्ही वरतूनही वापरू शकता. साधे नुसते ड्रायफ्रूट आणि शेंगदाणे जरी मिक्सरमधून फिरून घेतले तरी चालतील आणि गुळाच्या ऐवजी तुम्हाला साखर जरी घालायची असेल तरी चालेल. तर आता ह्या सर्व जिन्नस छान आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि 2 चमचे तूप घालून एकजीव सर्व मिश्रण करून त्याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम झटपट लाडू बनवून तयार होतात आणि हे लाडू बनवण्यासाठी तुम्हाला फक्त 20 मिनिट लागणार आहेत आणि लाडू खायला खूप टेस्टी लागतात आणि आपल्याला जन्माष्टमीला काही ना काही प्रसाद बनवायचाच असतो. तर कुणी बर्फी बनवतं अष्टमी स्पेशल, कुणी लाडू बनवतं आणि हे जे लाडू आहेत ते एकदम झटपट बनवून तयार होतात आणि खायला देखील तेवढेच टेस्टी लागतात. चला तर मग आपण पुढच्या रेसिपीकडे वळूया. आपले दुसरे जन्माष्टमी स्पेशल लाडू आहेत ते आहेत पाकातले लाडू. तर मस्त टेस्टी तयार होतात. आपण कशी पाकातली बर्फी बनवतो त्या पद्धतीनेच हे अष्टमी स्पेशल पाकातले लाडू बनवलेले आहेत. बनवायची पद्धत अगदी सोपी आहे आणि लाडू खायला खूप टेस्टी लागतात. तुमच्या घरातले लड्डू गोपाल हे लाडू खाऊन नक्कीच खुश होतील. चला मग रेसिपी पाहून घेऊया. गॅसवर कढाई ठेवली आहे. कढाईमध्ये सर्वात अगोदर आपण 2 चमचे तूप घालून घेणार आहोत. मस्त गावरान गाईचं तूप वापरायचं आहे. आता तुमच्याकडे नसेल तर तुमच्याकडे जे तूप आहे ते वापरलं तरी चालेल. तुपामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आहेत. इथं इथं मस्त छान खरपूस लाल रंगावर हे ड्रायफ्रूट आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या हिशोबाने जे ड्रायफ्रूट वापरायचे ते ड्रायफ्रूट या लाडूमध्ये वापरू शकता. इथं काजू आणि बदाम मी घेतलेले आहेत. तर छान मस्त असे खरपूस रंगावर ड्रायफ्रूट आपले भाजून झालेले आहेत. तर भाजलेले ड्रायफ्रूट आपण काढून घेऊयात आणि त्याच कढाईमध्ये आता आपण खोबरं घालून घेणार आहोत. इथं अर्धा किलो खोबरं छान खिसून घेतलेलं आहे. तर खोबरं देखील आपल्याला थोडंसं हलक्या रंगावर भाजून घ्यायचं आहे. या पद्धतीने खोबरं लाडूसाठी भाजलं ना तर लाडूची जी टेस्ट आहे ती खूप भारी येते आणि छान मस्त 5 मिनिटातच हे खोबरं आपलं भाजून तयार होतं. तर भाजलेलं खोबरं एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि त्याच कढाईत आता आपण चाचणी घेण्यासाठी ठेवूया. एक वाटी साखर घालून घेतलेली आहे आणि त्याच वाटीने अर्धा वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. साखर पाण्यामध्ये विरघळल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडीशी विलायची पूड घालून घेणार आहोत. आणि चाचणी आपल्याला खूप जास्त शिंगलतार वगैरे असं काही आणायचं नाही किंवा गोळी बनवून द्यायची नाही. हलकी जशी आपण गुलाबजामुनसाठी चाचणी करतो त्या पद्धतीनेच इथं चाचणी करून घ्यायची आहे. आणि लगेचच जे ड्रायफ्रूट आणि खोबरं आपण भाजून घेतलेलं होतं ते इथं घालून घ्यायचं आहे. आणि छान 4-5 मिनिट आपल्याला ह्या सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि मिक्स झाल्यानंतर लगेचच कढाई खाली उतरून घ्यायची आहे. आणि कढाईमधलं जे मिश्रण आहे ते आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि हलकं हलकं जोपर्यंत मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला इथं लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर मस्त असे लाडू बनवून तयार होतात. ही देखील जी लाडूची रेसिपी आहे अगदी 20 मिनिटातच बनवून तयार होते आणि खाण्यासाठी लाडू खूप जास्त टेस्टी बनवून तयार होतात. आणि तुम्ही फर्स्ट टाईम जरी करत असाल तरी तुमची ही रेसिपी एकदम परफेक्ट बनवून तयार होते. तर मस्त असे आपले जन्माष्टमी स्पेशल दोन्ही लाडू बनवून तयार झालेले आहेत आणि दोन्ही लाडूचा कलर वगैरे खूप मस्त आलेला आहे. हे नारळाचे लाडू तर आपल्याला विकतच्या लाडूसारखेच दिसत आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त असे कलरफुल आपले पाकातले नारळाचे लाडू तयार झाले आहेत. या जन्माष्टमीला नक्की ट्राय करा. तुम्हाला कसे वाटले हे लाडू कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर करायलाही विसरू नका आणि एक वेळेस नक्की नक्की ट्राय करा. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.